एकच हिंदुत्व सम्राट तमाम मराठी महाराष्ट्र महाराष्ट्र हिंदुत्वाचे रक्षण करते सरदारांचे कर्तबगार आणि सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, प्रमुखांनी उद्धवजी ठाकरे यांचा, अरे कुणाचा आवाज कुणाचा? शिवसेना! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव! उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? चल, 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 जय भवानी.
हो, तुम्ही आहे हो, बाजूला बाजूला बाजूला, तुम्ही बाजूला. देसाई साहेब.
वर्मा नाही.
जरा लांब करा ना हो.
ओ मोठे साहेब.
साहेब साहेब, हो धारतकर साहेब.
देसाई साहेबांना पण जरा.
दादा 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 दादा, थोडस असं.
देसाई साहेब नाराज आहे.
नाराज आहे.
अरे मुंबई आमच्या साहेबांची,
आई कुणाच्या बापाची,
अरे मुंबई आमच्या साहेबांची.
आई कुणाच्या बापाची.
इंस्टाला लाईव्ह मिळते का साहेब? Insta live.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी महोत्सव हा आजपासून सुरू होतोय. आज बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती आणि हा जो महोत्सव आहे तो संपूर्ण मुंबईमध्ये शिवसेनेतर्फे साजरा करण्यात येणार आहे, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रात हा साजरा करण्यात येणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण बघू शकतो रात्री 12 वाजता स्वतः उद्धव ठाकरे हे कुलाबा येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या या स्मारकाला आले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की शिवसैनिकही या ठिकाणी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. याचबरोबर बघू शकतो की शिवसेनेचे नेते देखील या ठिकाणी आहेत. यामुळे या ठिकाणी पुष्पहार जो आहे तो अर्पण करण्यात येणार आहे. तिकडे बसा सगळ्यांनी फक्त. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे देखील या ठिकाणी आले. तर लवकरच हार जो आहे तो अर्पण करण्यात येणार आहे या ठिकाणी. सगळ्यांनी मागे या. टीमची लोक आहेत सगळे, तुम्ही टीमची लोक आहात, प्लीज तुम्ही इकडे येत आहे, म्हणजे इन फ्रेम येत आहे, सॉरी मित्र इथे साहेब, तुम्ही फ्रेमवर आहे, प्लीज प्लीज.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
खरं म्हणजे आजचा हा दिवस पाहायला गेलो तर अतिशय महत्त्वाचाही आहे, कारण की लवकरच मुंबई महानगरपालिकेवर नक्की कोणत्या पक्षाचा महापौर बसेल हे देखील आपण बघू शकतो की लवकरच निर्णय होणार आहे. त्यातच आज बाळासाहेबांची ही 100वी जयंती. जरा तिकडे सरकार ना, सगळे हे येत आहेत, कॅमेरा पर्सन येत आहेत.
परंतु हिंदुत्वाच्या रक्षणासाठी एकच हिंदुत्व सम्राट
साहेब
मी खाली येऊ, फ्रेमची वाट लागेल माझ्या.
गद्दारांचे
जरा बाजूला वाला सगळे.
अरे खाली आहे काय राजा, मी थांबलो कशाला?
ठाकरे यांचा.
पेडणेकर ताई वाटतं वरती. वरती आहे किशोरी पेडणेकर. अरे वरती आहे ती. का?
उद्या संपूर्ण दिवस या ठिकाणी विविध मान्यवरांतर्फे आपण बघू शकतो की पुष्पहार हे बाळासाहेबांच्या या प्रतिमेला अर्पण करण्यात येतील. मात्र आज रात्री 12 वाजता मोठ्या उत्साहामध्ये शिवसैनिकांतर्फे किंबहुना खुद्द उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी माल्यार्पण करण्यात येत आहे. मुंबईच्या माजी महापौर तथा सध्या नगरसेवक असलेल्या किशोरी पेडणेकर या क्रेनवर आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण बघू शकतो इथे बाळासाहेबांच्या पुतळ्यावर माल्यार्पण करण्यात येत आहे. उद्धव ठाकरे देखील या ठिकाणी आहेत आणि आपण बघतोय कशा प्रकारे मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. गेल्या काही दिवसात आपण बघितलं होतं की कधी नव्हे ते कित्येक वर्षात आपण बघितलं होतं ते ठाकरे बंधू हे एकत्र आले होते आणि ठाकरे बंधूंनी मुंबईतल्या निवडणुका लढवल्या होत्या. मुंबईत चांगलं सत्ता जरी आलं नसेल तरी देखील चांगलं यश या ठिकाणी आलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला आलं, 65 नगरसेवक मुंबईमध्ये निवडून आले. त्यानंतरची पाहायला गेलो
उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
आपण बघू शकतो खासदार अनिल देसाई देखील क्रेनवर आहेत, त्यांच्या हस्ते देखील या ठिकाणी आता हे जे माल्यार्पण आहे ते करण्यात येत आहे. अतिशय भावूक क्षण आहे आपण बघू शकतो या ठिकाणी हा तमाम शिवसैनिकांसाठी 100वं वर्ष बाळासाहेबांच्या जन्मोत्सवाचं आणि इथे स्वतः ठाकरे कुटुंब संपूर्णतः इथे उपस्थित आहे. स्वतः रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी या ठिकाणी होताना आपण बघू शकतोय. खरं म्हणजे भविष्यात काही दिवसात येत्याच मुंबईचा महापौर देखील बसणार आहे. त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता आहे की महापौर नक्की कोणाचा होईल. संख्याबळ जरी बघितलं आपण हे महायुतीसोबत असलं तरी देखील जर देवाची इच्छा असेल तर नक्कीच आपला महापौर बसेल असं वक्तव्य काही दिवसांपूर्वीच स्वतः उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. त्यामुळे उत्सुकता शिगेला आहे की नक्की आता राजकीय गणित मुंबईची बदलतात का आणि ठाकरेंचा महापौर हा मुंबई महानगरपालिकेवर बसतो का की भाजपचाच महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेवर बसेल हे पाहण्यास सगळ्यांना उत्सुकता आहे. मात्र आपण बघू शकतो या ठिकाणी कशा प्रकारे आता क्रेनच्या साहाय्यानं तो पुष्पहार जो आहे तो बाळासाहेबांच्या प्रतिमेला अर्पण करण्यात आला आहे.
आपण वरती चढलो पाहिजे.
संपूर्ण ठाकरे कुटुंब उद्धव भाई इथेच बाईट घ्यायची.
ओ साहेब, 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 थोडं साहेब, ओ साहेब, थोडं.
थोडं बाजूला सारखं प्लीज देसाई साहेब.
थोडं मागे, ओ, थोडं मागे.
साहेब, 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 एक ग्रुप फोटो.
ए मित्रा, साईडला ये ना, थोडं साईडला.
रिजवान, फोन करके एक बार फ्रेम मिल रहा है क्या?
अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची?
अहिर साहेब, अहिर साहेब, बाईट इकडे घ्या ना, इकडे घ्या ना साहेब. बाईट घेता प्लीज. इथे थोडं बाईट पुढे बाईट.
पुढे येतात, तिकडे बाहेर.
सगळे एकत्र
तर आपण बघितलं या ठिकाणी शिवसेना पक्षातर्फे
मुंबई लोकमतचा मेहनती आहे बिचारा.
मेहनती मेहनती. जॉब आहे ना रे.
आता यापुढे ते प्रसार माध्यमांशी संवाद साधतात का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. मात्र आपण बघू शकतो कशा प्रकारे संपूर्ण ठाकरे कुटुंब या ठिकाणी आलं होतं. उद्धव ठाकरे स्वतः आले होते, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे या ठिकाणी आले होते. बाळासाहेबांचं या ठिकाणी बघू शकतो आपण शताब्दी वर्ष आहे आणि या ठिकाणी पाहायला गेलो तर अतिशय महत्त्वाचा दिवस आणि त्यासाठीच रात्री 12 वाजताच आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसैनिकही जमलेत. नक्कीच आता येत्या काही दिवसामध्ये आपण काही शिवसैनिकांशी बोलायचा प्रयत्न या ठिकाणी करूया. काय सांगाल, बाळासाहेबांच्या शताब्दी वर्ष आपण इथे सर्व शिवसैनिक जमलेले आहात, काय सांगाल?
आज आमचा खूप 100 वर्ष पुन्हा साहेबांचा आमचा खूप चांगला दिवस आहे. जुन्या आठवणी सगळ्या येत आहेत. साहेबांचा खूप सगळ्यांना आठवण येत आहे. आम्हाला खूप आम्ही नशिबाने आहे की आज आम्ही इथे आलो आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने परत महापौर शिवसेनेचाच होणार अशी आमची इच्छा आहे.
मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा महापौर होणार?
होणारच.
काय वाटतं, आज बाळासाहेबांची आपण बघतोय जन्मशताब्दी सुरू होत आहे, स्वतः उद्धव ठाकरे रात्री 12 वाजता आपण सगळे शिवसैनिक इथे आलेले आहात, काय भावना आहेत?
आज बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सर्व ठिकाणी चांगला आनंदीच आनंद आहे आणि आनंद अख्ख्या मुंबईत पसरलेला आहे आणि मुंबईचा महापौर ह्या ठिकाणी लवकरच आनंदोत्सवात सामील होणार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने.
ठाकरेंचाच महापौर होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे.
आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, आप बढ़ो.
लांब करा ना. अरे इथे तो पोल आहे, पोलामध्ये कसं होणार ते? नेते पण कसे उभे राहणार? थोडं तू मागे होऊन जाऊ ना.
अरे इकडे थांबतील बाबू, थांबतील. एकच दे.
कुठे थोडं मागे व्हा ना, थोडं थोडं मागे व्हा ना, थोडं थोडं मागे व्हा, थोडं मागे व्हा, थोडं थोडं मागे व्हा.
तुम्ही
होणार, होणार, बरोबर होणार, बरोबर होणार, बरोबर होणार.
थोडं मागे सरा, इथे पायरीवरती उभे राहिले.
इकडे इकडे थांबतील, इकडे थांबतील.
हे थोडं मागे घ्या, म्हणजे आम्ही सगळे खाली होतो. चला चला पहिलवान चला.
मीडिया थोडं मागे या ना, मीडिया.
शुभेच्छा, शुभेच्छा. फक्त 2 मिनिटं, शुभेच्छा.
थोडा माईक लागेल.
ते पडले बघा.
नाही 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 बोलत. ठीक आहे.
गाडी इथेच आहे.
चला. न्यूज 18 है सर. हो कृष्णा सर, चला.
कपिल सर.
हो कृष्णा सर.
खरं म्हणजे बाळासाहेबांच्या शताब्दी वर्ष आता सुरू होत आहे. या ठिकाणी बघू शकतो स्वतः उद्धव ठाकरे आले होते, त्यांच्या हस्ते या ठिकाणी माल्यार्पण करण्यात आलं. क्रेनच्या साहाय्यानं माजी महापौर किशोरी पेडणेकर व खासदार अनिल देसाई यांनी या ठिकाणी बाळासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. आणि यानंतरच आपण बघू शकतो की उद्धव ठाकरे आले होते, त्यांचा ताफा आता निघतोय. मात्र आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसैनिकांची एकच गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. दुसरीकडे शिवसैनिकांच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता मोठ्या शिवसैनिकांचं म्हणणं होतं की मुंबईचा महापौर हा ठाकरेंचाच असेल असा विश्वास या ठिकाणी शिवसैनिकांतर्फे व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळेच भविष्यात मला काय सांगाल, आज आपण बघितलं की स्वतः उद्धव ठाकरे या ठिकाणी आले होते, बाळासाहेब शताब्दी वर्ष आहे, काय भावना आहेत आपल्या?
बहुत ही सर ये ऐतिहासिक क्षण है कि और भावुक भी है लोग. आप देख रहे हैं कि कितनी तादाद में, आप अगर आपका कैमरा इधर दिखाए तो लोग बहुत बहुत ही उत्साह से खड़े थे, प्रेम से, और उनके मन में जो है चेहरे से नजर आ रहा है कि कितने लोग आज मतलब शिवसेना को लेकर उद्धव जी के लिए कितना प्रेम करते हैं. तो ये मैं समझता हूँ कि ये उनकी लोकप्रियता भी है, क्योंकि वो अपने आप में लोगों के लिए एक लोगों के नेता के रूप में देखे गए थे. Thank you.
तर आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसैनिकांची गर्दी झाली आहे. संपूर्ण मुंबईतून मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत. यामुळेच आपण काही महिला शिवसैनिकांशी बोलायचा प्रयत्न करूया. ताई, आपण कुठून आलात?
टिळकनगर चेंबूरवरून आलो.
काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या घरामध्ये? बाळासाहेबांच्या शताब्दी वर्षात उद्धव ठाकरे आले त्या ठिकाणी.
साहेबांची 100वी जयंती आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत. साहेबांची जयंती खूप जोरदार आम्ही शिवसैनिक साजरी करणार आहोत आणि पक्षाचा आदेश आला, त्यामुळे मी ह्या इथे सेलिब्रेशनसाठी आलो आहोत.
मुंबईचा महापौर कोणाचा होणार?
आता काय, जे बीजेपी ठरवेल तेच होणार आहे. ते तुम्हाला आणि मला सांगायला नको.
नक्कीच आपण बोलण्याचा प्रयत्न केला काही शिवसैनिकांशी आणि ठाकरेंचा महापौर होईल अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या शिवसैनिकांनी. याविषयीचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. बघत राहा लोकमत.